श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. कैलास राणा शिवचंद्रमुळी, फणींद्र माता मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. बोला पार्वती पती हर हर महादेव. महाशिवरात्री येत्या रविवारी आहे, म्हणजेच 15 फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे आणि या दिवशी आपल्याला जागरण करणं, शिवाची आराधना करणं खूप गरजेचं असतं आणि याला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला 15 तारखेला जमेल तेवढी भोलेनाथाची सेवा करायची आहे, उपवास करायचा आहे आणि त्यासोबतच 4 प्रहरी पूजा देखील करायची आहे. तर ती 4 प्रहरी पूजा काय आहे, टायमिंग काय आहे त्याच्यासाठी, त्यासोबतच आपण त्या टायमिंगमध्ये कोणते कोणते अभिषेक करायचे आहेत, काय अर्पण करायचं आहे, ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्यासोबतच गर्भवती महिलांसाठी देखील काही सूचना सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता 15 फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीला जसा आपण एकादशीला उपवास करतो, दिवसभर उपवास, तसाच आपल्याला महाशिवरात्रीला देखील उपवास करायचा आहे. महाशिवरात्रीचा उपवास सोडला जात नाही. त्यासोबतच उपवासाला आपण काय खाऊ शकतो, तर कोणी फळं खातं, फक्त फळं खाऊन उपवास करतं, कोणी फळासोबत कंदमुळे खातं, कोणी उपवासाचा चिवडा असू द्या किंवा त्यासोबतच खिचडी असू द्या, हे सर्व चालेल. पण महाशिवरात्रीला उपवास केल्यावरती भगर वर्ज्य असते, भगर खायची नसते. त्याच्यामुळे त्या दिवशी बाकी इतर तुम्ही फराळाचं काहीही खाऊ शकता, फक्त भगर खायचं नाही आहे. मग तुम्ही रताळे, बटाटे किंवा मग फळं वगैरे काहीही खा, त्याला काही हरकत नाही आहे, पण भगर चालत नाही. तो नियम तुम्हाला पाळायचाच आहे. हां, गर्भवती महिला असतील तर त्यांनी यावर्षी उपवास नाही केला तरी चालेल. तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मगच उपवास करा, कारण की बाळाची वाढ होणं, बाळाची काळजी घेणं हे तुमचं प्रथम प्राधान्य असायला हवं. त्याच्यामुळे गर्भवती महिलांनी उपवास नाही केला तरी चालेल. व त्यासोबतच 7व्या महिन्यानंतर तुम्ही मंदिरात जायचं नाही आहे. मंदिरात न जाण्याचं कारण भरपूर महिलांना माहिती आहे की तिथे शिवलिंगासोबत नागदेवता देखील असतात आणि जर का नागदेवतेची दृष्टी आपल्या गर्भावर पडली तर काल सर्पदोष लागतो असं म्हणतात. त्याच्यामुळे 7व्या महिन्यानंतर शिवाच्या मंदिरात गर्भवती महिलांनी जाण्याचं टाळावं. तुमच्या घरात मूर्ती असेल, शिवलिंग असेल तर तुम्ही घरामध्येच पूजा करू शकता शिवलिंगाची, तुम्ही शिवलिंगाला अभिषेक घालू शकता. फक्त लक्षात ठेवा की त्या शिवलिंगासोबत नागदेवता, म्हणजे काही काही शिवलिंगांसोबत कसं नागदेवताची देखील मूर्ती असते, तर तसं नसायला हवं. तसं असेल तर तुम्ही घरीच मातीची एखादी शिवलिंग तयार करून त्याची पूजा केली तरी चालेल. आणि त्यासोबतच आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला प्रहर सेवा कशी करायची आहे. तर अगोदर तर हे सांगेन की तुमच्या शरीरशुद्धीपेक्षा ना मनशुद्धी खूप महत्त्वाची असते. कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही, कोणाबद्दल क्लेश करायचा नाही, कोणाचं वाईट होईल असं बोलायचं नाही आहे. कोणी आपल्याबद्दल वाईट बोलत असेल तरी त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे. त्यासोबत दानधर्म करत राहायचा. या दिवशी दानधर्म केलेला देखील खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे जेवढं यथाशक्तीने तुम्हाला शक्य होईल तेवढं दानधर्म करा. आणि आता 4 प्रहर पूजा. 4 प्रहर पूजा म्हणजे काय असतं, तर पूर्ण रात्रभर भगवान शिवाची आराधना करणं.
आणि सगळ्यात पहिला प्रहर येतो तो 6 ते 9, 6 ते 9. दुसरा प्रहर असतो 9 ते 12, तिसरा प्रहर असतो 12 ते 3 आणि चौथा प्रहर 3 ते 6. या कालावधीमध्ये आपल्याला भगवान शिवाची सेवा करायची असते. तर बघा, आता पहिला प्रहर जेव्हा चालू होतो 6 ते 9 या टायमिंगमध्ये काय करायचं आहे, तर तुम्ही 6 ते 9 कंटिन्यू 3 तास सेवा करावी असं काही नाही आहे, कारण की महिलांना घरातील कामं असतात, लहान मुलं असतात, त्याच्यामुळे कंटिन्यू जेव्हा सगळे जागे असतात त्यावेळेस तर सेवा करणं शक्य होत नाही. तर तुम्ही काय करा, 6 ते 6:30 किंवा 6:30 ते 7 वेळ मिळेल तेव्हा अर्धा ते 1 तास वेळ काढा आणि शिवलिंगाला अभिषेक घालायचा आहे. सगळ्यात पहिला अभिषेक तुम्हाला दुधाने घालायचा आहे. पहिल्या प्रहराचा अभिषेक हा दुधाने घातला जातो. दुधाने अभिषेक घालताना तुम्ही कालभैरवाष्टक म्हणू शकता, शिवस्तुती म्हणू शकता, महामृत्युंजय मंत्र बोलू शकता किंवा काही जमत नसेल तुम्हाला कशाचं म्हणजे तुम्हाला ते येत नसेल तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय म्हणत म्हणत अभिषेक घातला तरी चालेल. अभिषेक घालून झाला त्यानंतर तुम्हाला बेलपत्र, चंदन, काळे तीळ आणि पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. दुसरा अभिषेक तुम्हाला दह्याने घालायचा आहे आणि तो अभिषेक तुम्हाला 9 ते 12च्या मध्ये कधीही तुम्हाला वेळ मिळेल, तुमचे जेवण झालं, जेवणाची भांडी वगैरे घासून झाली त्यानंतर तुम्ही करू शकता. दुसरा अभिषेक हा दह्याने घालायचा आहे आणि सेम दह्याने अभिषेक घालून झाला की परत बेलपत्र, चंदन, काळे तीळ, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. प्रत्येक अभिषेकानंतर आपल्याला बेलपत्र अर्पण करायचीच आहेत महादेवांना आणि पांढरी फुलं तुमच्याकडे नसतील तर ठीक आहे, पण आपल्याला माहिती आहे महाशिवरात्री आपल्याला प्रहरची सेवा करायची आहे, तर तुम्ही आदल्या दिवशी ते आणून ठेवा तुमच्या घरामध्ये. तिसरी सेवा असणार आहे 12 ते 3. तर 12 ते 3 मध्ये तुम्हाला तुपाने अभिषेक घालायचा आहे आणि 3च्या नंतर म्हणजे 3 ते 6 मध्ये मधाने अभिषेक घालायचा आहे. या 4 वस्तूपैकी तुमच्याकडे एखादी वस्तू नसेल तर तुम्ही त्यावेळेस पाण्याने अभिषेक घातला तरी चालेल, कारण की सगळ्यात महत्त्वाचं मी म्हटलं ना तुम्हाला की मनशुद्धी हवी आहे, त्यामुळे एखादी वस्तू नसेल तर नक्की तुम्ही पाण्याने अभिषेक घातला तरी चालेल. पण लक्षात ठेवा, तुम्ही 4 प्रहर सेवा करणार असाल ना तर रात्रभर जागरण करायचंच आहे. असं नाही आहे की अर्धा तास सेवा करायची म्हणजे 6 ते 9 किंवा 9 ते 12चा तर ठीक आहे, पण रात्री 12 ते पहाटे 6 वाजेपर्यंत या 2 प्रहर काळामध्ये थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. मग तुम्ही म्हणाल की नाही आम्ही 12 ते 12:30 सेवा करू, मग झोपू, मग परत 3ला उठू, मग परत सेवा करू, असं चालणार नाही आहे. करायची तर शुद्ध भावनेने तुम्हाला रात्रभर जागरण करून सेवा करायची आहे. घरातील इतर व्यक्ती झोपले तरी चालतील, तुम्ही जागरण करा. खरंच जर का तुम्ही 4 प्रहर सेवा केली ना तर मोक्ष प्राप्त होतो, तुमच्या इच्छा पूर्ण होतात, घरातील दारिद्र्यता दूर होते आणि भोलेनाथाचा कायम आशीर्वाद तुमच्यावर राहतो. त्यामुळे नक्की तुम्ही महाशिवरात्रीला रात्रभर जागरण करा. तुम्ही तुमच्या सेवा झाल्यानंतर तुम्ही अभिषेक घालून झाल्यानंतर कालभैरवाष्टक, शिवस्तुती, महामृत्युंजय मंत्र याचा जप करू शकता.
घरातील इतर व्यक्ती झोपत असतील झोपू द्या, पण तुम्ही जागरण करायचं आहे. कारण की घरातील एका व्यक्तीने जरी हे 4 प्रहर सेवा केली ना तरी त्याचं पुण्य तुमच्या पूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. त्यामुळे नक्की 4 प्रहर सेवा करा. आणि गर्भवती महिलांनी नाही करायची आहे. गर्भवती महिलांनी स्वतःची आणि बाळाची काळजी घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.